नमस्कार, मी तुमचा मित्र डॉक्टर विजय महाडिक. पळसाला पाने तीनच, आपल्या महाराष्ट्रामध्ये ही म्हण प्रचलित आहे. आज आपण पळस या वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत. पळसाचं जे लॅटिन नेम आहे ते बुटिया फ्रोंडोसा असं आहे आणि त्याची जी फॅमिली आहे ती लॅग्युमिनेसी फॅमिलीमधून येतं. मित्रांनो, याला त्रिपर्ण देखील म्हटलं जातं, कारण पळसाला तीन पाने असतात, त्यामुळेच याला त्रिपर्ण म्हटलं जातं. याच्या फुलांचा रंग लाल असल्यामुळे याला रक्तपुष्पक असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, जी पत्रावळी तयार केली जाते तर त्याच्यामध्ये पळसाचं पान हे वापरलं जातं, म्हणजे पळसाच्या पानाची पत्रावळी बनवली जाते. तुम्ही कधी डोंगरावरती, किल्ल्यावरती ट्रेकिंगला गेला असेल किंवा गडावरती ट्रेकिंगला गेला असेल तर तुम्ही करवंद आणि जांभळं कधी खाल्ले असतील तर करवंद आणि जांभळं ज्या पानातनं दिले जातात ती पानं ही पळसाची असतात. पळसाच्या प्रत्येक फांदीला तीन पानं असतात आणि ती गोलाकार आकाराची असतात. साधारणपणे तेरा ते पंधरा मीटर उंचीचं ह्याचं झाड वाढतं. याला साधारणपणे भेगा पडलेली आणि खडबडीत असा बुंदा असतो या झाडाचा, आणि याच खडबडीत जागेतनं किंवा भेगा पडलेल्या त्याच्या त्वचेमधून जो स्त्राव वाहतो त्याचा डिंक तयार होतो. हा मधुर रसात्मक असतो आणि बाकी पळसाचे जे गुणधर्म आहेत ते कटू तिक्त कषाय आहेत. त्याचा विपाक जो आहे तो कटू आहे आणि वीर्य जे आहे ते उष्ण आहे. मित्रांनो, आपण पळसाचा कोणत्या कोणत्या आजारामध्ये उपयोग करून घेतो? पळसाची फुले, साल, डिंक हे स्तंभक आहेत. त्यामुळे ज्या लोकांना मूळव्याधाचा त्रास आहे अशा लोकांनी पोटातून जर साल आणि डिंक घेतलं तर त्यांचं मूळव्याधमधून जाणारं रक्त थांबतं. बऱ्याच लोकांच्यामध्ये किंवा बऱ्याच स्त्रियांच्यामध्ये अंगावरून श्वेतस्राव म्हणजे अंगावरून पांढरं जाणं किंवा रक्तस्राव जात असेल तर अशा महिलांनी तो जर पळसाच्या सालीचा आणि बियांचा काढा केला आणि त्याने योनी धावन केलं म्हणजे योनीची जागा धुतली गेली किंवा जर मूळव्याधमधून रक्त पडत असेल तर संडाची जागा धुतली गेली तर याने तिथला रक्तस्राव थांबायला मदत होते. पळस हे कृमिघ्न आहे, म्हणजे लहान मुलांना जर जंत झाले असतील तर त्यांना अल्प मात्रेमध्ये मधातनं जर पळस चूर्ण दिलं तर याने त्यांचे कृमी कमी होऊन जातात. ज्या लोकांना अपस्मारचा त्रास आहे किंवा वारंवार फिट्स येतात तर अशा फिट्स आलेल्या रुग्णाला जर आपण पळसाच्या बीजाचं चूर्ण हे तीक्ष्ण आणि उष्ण असल्याने हुंगायला दिलं म्हणजे नाकातून खेचायला दिलं तर त्याने त्याला आलेली भोवळ, त्याला आलेली मूर्छा किंवा आलेली फिट्स ही कमी होऊन जाते. पळस बीज चूर्ण हे स्तंभक असल्यामुळं ज्या लोकांना दिवसातनं पाच ते सहा वेळा शौचाला जावं लागते अशा लोकांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं पळस बीज चूर्ण हे त्याच्या शौचाची मात्रा कमी करायचं काम करतं. परंतु ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे अशा लोकांनी हे पळस बीज चूर्ण खाऊ नये, कारण उष्ण आणि तीक्ष्ण असल्यामुळे त्या लोकांना जुलाब होऊ शकतात. पळसाचा डिंक जर दुधासोबत घेतला तर याने शुक्रवृद्धी होते, शुक्रकर असं काम होतं. ज्या लोकांना ध्वजभंग किंवा शीघ्रपतन असा त्रास आहे अशा लोकांनी पळसाच्या डिंकाचं चूर्ण दुधासोबत घेतलं तर त्याने त्यांना चांगला फायदा होतो.
मित्रांनो, पळसाचं बीज हे उष्ण, तीक्ष्ण आणि कृमिघ्न असल्यामुळे ज्या लोकांना गजकर्णाचा त्रास आहे किंवा ज्या लोकांना कुष्ठ आहे अशा लोकांनी ते बीज चूर्ण त्यांच्या फंगल झालेल्या ठिकाणी जर लावलं तर त्याने त्यांच्या अंगावरचं फंगल कमी येऊन जातं. लहान मुलांच्यामध्ये जंताची सवय असेल, बरीच जंताची औषधं घेऊन देखील जंत कमी होत नसतील तर अशा मुलांच्यामध्ये अल्पमात्रेत पळसबीज चूर्ण, ओवा, कपिला, विडंग हे चूर्ण जर मधासोबत सकाळी संध्याकाळी दिलं तर त्याने खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या शरीरातील जंत कमी होऊन जातात. धन्यवाद.